कोहळ्याची भाजी आपण नेहमी बनवतो, पण जेव्हा ही कोहळ्याची भाजी महालक्ष्म्यांसाठी बनवतो तेव्हा त्या भाजीचा स्वाद काही औरच असतो. आणि आमच्या अमरावतीकडे तर महालक्ष्म्यांची आंबील आणि कोहळ्याची भाजी एकदम प्रसिद्ध आहे. आणि ही भाजी सर्व पंक्तीतल्या लोकांना पुरण्यासाठी आणि त्यातल्या त्यात त्याचा स्वाद वाढण्यासाठी जो आपण मंत्र म्हणतो तो मंत्रसुद्धा आवर्जून ऐका. तर मंत्र कोणता हे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
नमस्कार, Amravati Tadkaमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉर्नरला बेल आयकॉन आहे त्याला टच करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला खूप लवकरात लवकर आणि खूप सोप्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या रेसिपीकडे वळूया.
कोहळ्याची भाजी करताना आपल्याला कोहळं कसं घ्यायचं ते बघायचं आहे. तर बघा, या प्रकारे इथे या मार्केटमध्ये कोहळं आहे. मी भाजी बाजारातच आलेली आहे. तर भाजी बाजारामध्ये आपल्याला एकदम लाल कलरचं जे कोहळं असते ते घ्यायचं नाही आहे. एकदम लालसर जर कोहळं घेतलं तर त्याची भाजी गोड होते. तर त्यामुळे आपल्याला थोडं पांढरं कोहळं घ्यायचं आहे, म्हणजे ते कच्चं कोहळं असते ना ते घ्यायचं आहे. आणि कोहळ्याचा वरचा जो भाग असतो सालीचा तो डार्क हिरव्या कलरचा असतो. तर आता बघा, भाजी करण्यासाठी मी इथे 2 टोमॅटो घेतले आहे. अर्धा किलो कोहळं आहे तर त्यासाठी 2 टोमॅटो, 1 कांदा आणि थोडं खोबरं घेतलेलं आहे. 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे. 1-1.5 इंच अद्रक, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि कढीपत्ता, त्यासाठी कढीपत्ता तर आवश्यकच आहे, थोडे धणे आणि 1 चम्मच जिरं आणि खूप सारा कोथिंबीर घेतला आहे. तर टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी, त्याला आपण रफली असं कापून घेऊया आणि कांदा पण. तर आणि हे जे खोबरं आहे ते पण आपण बारीक करून घेऊया. त्यासोबतच धणे वगैरे हिरवी मिरची टाकून हे सर्व भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याआधी मी कोहळं पण स्वच्छ करून घेतलेलं आहे, आता त्याच्या फोडी करायच्या आहे. आणि जिरं, अद्रक आणि लसूणाची आपण वेगळी पेस्ट करणार आहोत. तर आता कांदा कापून घेतला आणि तो लो टू मीडियम गॅसवरती छान असा परतवून घ्यायचा आहे, थोडं तेल घालून. आणि 2 मिनिट आपण कांदा परतवून घेतला की लगेच मी त्यामध्ये खोबरं पण घातलेलं आहे. तर आधी आपल्याला खोबरं भाजायचं नाही, कारण खोबरं लवकरच जळून येतं. तर त्यासाठी कांदा आपण थोडा होऊ दिला, त्यानंतर आपण खोबरं यामध्ये घातलं आहे. त्यानंतर आता धणे पण घातलेले आहे आणि धण्यानंतर आपण थोडी खसखस पण इथे घालणार आहोत. तर मी थोडी खसखस पण त्यामध्ये घातली आहे, 1-1.5 चम्मच. हे सर्व आपण भाजून घेऊया. त्यातच मी हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहे. तर हे सर्व साहित्य आता भाजल्यानंतर छान थोडा कलर चेंज झालेला आहे, त्याला थंड करून घेऊया.
हे सर्व थंड होईस्तोवर मी कोहळ्याच्या फोडी करून घेतल्या आहे आणि जे टोमॅटो आहे त्याची पण प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटोची प्युरी केली म्हणजे खूप छान त्याचा रस्सा बनतो भाजीचा. तर हे जे वाटण तयार करून घेतलं आहे कांदा, खोबरं वगैरे, तर त्याचं हे वाटण आहे. आणि हे आहे लसूण, जिरं, थोडं कढीपत्ता आणि अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यासोबतच मी 2 ते 3 जावित्रीचे पानं घेतले आहे आणि एक फूल पण घेतलेलं आहे. तर आता हे सर्व साहित्य छान स्वच्छ धुवून फोडी घेतलेले आहे. फोडीची बघा साल काढायची नाही आहे आपल्याला आणि फोडीचा आकार जो असतो पंक्तीच्या ते एकदम मोठ्या आकाराच्या फोडी असतात, एकदम बारीक छोट्या अशा फोडी करायच्या नसतात. इथे मी एका पातेल्यामध्ये 6 ते 7 पळी तेल घातलेलं आहे. जर ग्रॅमने म्हटलं तर हे 100 ग्रॅम तेल आहे आणि त्यामध्ये आपण 1 चम्मच मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की लगेच आपण त्यामध्ये थोडी मेथी घालूया. मेथीचा स्वाद अगदी खूप सुंदर येतो भाजीला, त्यामुळे आता आपण त्यामध्ये कांदा घातलेला आहे. तर बरेच जण महालक्ष्मीच्या भाजीसाठी कांदा वगैरे घालत नाही, पण ही पंक्तीची भाजी असल्यामुळे याला कांदा घालावाच लागतो. ज्या आपण सोळ्या भाज्या वगैरे करतो, चटण्या वगैरे करतो, त्यामध्ये कांदा घालत नाही आम्ही, पण जी ही पंक्तीची भाजी असते त्यामध्ये कांदा घालतो. तर आता मी जावित्रीचे पानं आणि फूल पण घातलेलं आहे. याला आपण 2 मिनिट मीडियम गॅसवरती होऊ देऊया. याआधी मी महालक्ष्म्यांच्यासाठी जी आंबील बनवते त्याचा व्हिडिओ शेअर केला होता. तर तेव्हा मला काही ताईंनी कोहळ्याच्या भाजी महालक्ष्म्यांची कशी बनवतात त्याचा व्हिडिओ शेअर करण्यासाठी कमेंट्स केली होती. तर बघा या प्रकारे आपण आता यामध्ये लसण जिऱ्याची पेस्ट वगैरे घातलेली आहे आणि याला पण आपण 2 मिनिट होऊ देऊया मीडियम गॅसवरती. 2 मिनिटानंतर हे छान असं थोडं कलर चेंज झाला आणि छान ही फोडणी झाली की यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे खोबरं, कांदा, खसखस आणि धणे वगैरे घातलेले, तर हे वाटण आपण घालूया. आपल्याला जेवढं भाजीचं प्रमाण आहे त्या प्रमाणात आपल्याला हे वाटण घालायचं आहे. तर मी इथे 2 ते 3 चमच वाटण घातलेलं आहे आणि थोडा हिंग घालायचा होता तो मी घातलेला आहे. तर आता हे छान असं परतवून घेऊया.
महालक्ष्म्यांसाठी बनवलेली अमरावतीकडची प्रसिद्ध आंबील, त्याची लिंक पण मी यासोबत शेअर करत आहे, तर तुम्ही ती बघू शकता. ही सर्व फोडणी आपल्याला छान असं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायची आहे.
आता यासोबतच मी थोडी कस्तुरी मेथी पण घालणार आहे. तर ती हातावर घेऊन अशी क्रश करायची आहे, म्हणजे त्याचा ॲरोमा पूर्ण भाजीमध्ये पसरतो आणि भाजी एकदम स्वादिष्ट होते. आता यासोबतच आपण 1 चमच हळद घालूया आणि चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर 1 चमच लाल तिखट आणि 1 चमच कश्मीरी मिरचीचं तिखट घातलेलं आहे मी. त्यामुळे छान असं भाजीला कलर येतो. याआधी आपण हिरवी मिरची पण वाटणसोबत घातलेली आहे, तर त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला तिखट घालायचं आहे. पण पंक्तीमधली कोहळ्याची भाजी म्हटली की थोडी झणझणीतच असायला पाहिजे, तेव्हा त्याची टेस्ट आणखी वाढते. मीडियम गॅसवरती आपण 2 ते 3 मिनिट छान असं या फोडणीला असंच परतवत राहिलं तर तेल वरती येतं. तर तेल रिलीज होईस तोवर आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे. तुम्ही टोमॅटोच्या फोडीसुद्धा घालू शकता, पण पुष्कळ वेळ लागत होता ते टोमॅटोच्या फोडी शिजायला, म्हणून मी त्याची प्युरी केली आणि रस्साही छान याला येतो भाजीला. कारण पंक्तीमध्ये ज्या कोहळ्याच्या फोडी असतात त्यापेक्षा भाजीचा रस्सा जो आहे तोच लोकांना फार आवडतो आणि भाजीसुद्धा खूप लोकांना पुरेल अशी बनते. छान तर्रीची रस्सेदार भाजी ही कोहळ्याची मस्त चमचमीत अशी होणार आहे. आणखी तेल रिलीज झालेलं आहे आणि 2 ते 3 मिनिट झाले आहे प्युरी घातल्यानंतर, तर तेव्हा आपण इथे फोडी घातलेल्या आहे कोहळ्याच्या. आता ह्या कोहळ्याच्या फोडी छान असं परतवून घ्यायचं आहे. खालून म्हणजे बुडातून आपल्याला चम्मच फिरवून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. महालक्ष्मींच्या जेवणामध्ये आंबिलीसोबत आणखी एक पदार्थ असतो, तो म्हणजे कतली. तर कतलीचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर तो सुद्धा मी शेअर करेल, तर तुम्ही तशी कॉमेंट करू शकता. कारण महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये आंबील आणि कतलीशिवाय तो नैवेद्य अपूर्णच राहतो. तर बघा आता सर्व फोडी छान परतवून घेतली आहे. वरती झाकण ठेवायचं आणि झाकणावरती आपल्याला असं पाणी घालायचं आहे, म्हणजे फोडी खालून करपणार नाही आणि ह्यामुळे भाजीला खूप सुंदर रंग येतो आणि वरती तर्रीसुद्धा छान येते. तरीसुद्धा मी बाजूला गरम पाणी ठेवलेलं आहे उकळायला, ते आपल्याला नंतर यामध्ये घालायचं आहे. तर बघा यामध्ये आपोआपच खूप पाणी सुटलं होतं आणि वरती मी झाकणामधलं सुद्धा पाणी यामध्ये घातलं आहे. तर बघा तर्रीदार ही छान अशी भाजी होत आहे. बाजूला पण मी गरम पाणी ठेवलं, ते पण आपण जसं आपल्याला लागेल तसं यामध्ये घालूया. इथे आपली भाजी 80% शिजलेली आहे, तेव्हा यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि गोडा मसाला जो असतो, गरम मसाला घरी बनवलेला आहे, तो पण मी इथे घालत आहे.
त्याचा व्हिडिओ मी मागच्या वेळेस शेअर केला होता, अस्सल वऱ्हाडी गरम मसाला. तर तो मसाला जर घातला तर जास्त आपल्याला मसाले घालायची भाजीमध्ये गरजच पडत नाही. खूप सुंदर, स्वादिष्ट आणि खूप सुगंधित ही भाजी बनते. त्या व्हिडिओची पण लिंक मी शेअर करत आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही ह्या सर्व व्हिडिओज बघू शकता. बाजूच्या शेगडीवर मी गरम पाणी उकळी येण्यासाठी ठेवलं होतं, तर ते आता मी यामध्ये घातलेलं आहे. आपल्याला जर रस्सेदार भाजी करायची असली तर पाणी उकळीचंच त्यामध्ये घालायचं, थंड पाणी मुळीच घालायचं नाही. तर आता पाणी घातल्यावर पूर्ण असं झाकण यावरती ठेवायचं नाही आहे आपल्याला. भाजी उतू येईल आणि वरचं जे तर्री आहे ते सर्व जाईल, त्यामुळे आपल्याला अर्धवटच असं झाकण त्यावरती ठेवायचं आहे. आणि आता भाजी पूर्णपणे शिजलेली आहे तेव्हा मी खूप सारा कोथिंबीर यामध्ये घातलेला आहे. भाजी पूर्ण शिजल्यावरच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, कारण त्याचा जो सुगंध असतो तो टिकून राहतो. इथे आपली खूप सुंदर अशी तर्रीदार भाजी झालेली आहे. तर आता ही भाजी नैवेद्यासाठी आणि पंक्तीसाठी तयार आहे. तर आधी आपण मंत्र बोलूया, त्यानंतर आपण ही भाजी सर्व करूया, म्हणजे आपली भाजी सर्व पंक्तीला पुरून उरणार आहे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धयो भिक्षां देही च पार्वती ह्रीं अन्नपूर्णाय नमः. हा मंत्र आपण स्वयंपाक करताना नेहमीसुद्धा म्हणू शकतो. ह्यासाठी हा व्हिडिओ डाउनलोडसुद्धा करू शकता आणि खूप शेअर करायचा आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच सोप्या आणि सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.